नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या खास रिपोर्टमध्ये देखील आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या खास रिपोर्ट घेऊन आलो आपण खास फिल्मी दुनियेतून. हा चित्रपट काल म्हणजे चौदा फेब्रुवारीला रिलीज झालाय आणि हा प्रदर्शित झालेला सिनेमा, त्याची समीक्षा आज आपण या ठिकाणी करणार आहोत. तर पराभूत लोकांच्या गोष्टी कोणी सांगत नाही आणि सांगूही नाही असं वीर सावरकरांनी म्हटलंय. मात्र आशुतोष गोवारीकर यांनी असाच एक प्रयत्न पानिपतमधून केला. मात्र या चित्रपटामध्ये एकच चूक झाली, ती म्हणजे चित्रपटाचा सर्वाधिक भार किंवा यश अपयश केवळ अर्जुन कपूरवर अवलंबून होतं. मात्र दुसरीकडे संजय लीला भन्सालींनी पद्मावतमधून समोर ठेवलेल्या गोष्टींचं चाहत्यांनी मन जिंकली. अशीच काहीशी गोष्ट छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित छावा चित्रपटाबद्दलची आहे. या चित्रपटाचा शेवट डोळे पाणवणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांवर श्रद्धा असलेल्या प्रत्येकाला हा चित्रपट नक्कीच आवडेल असं अगदी एका ओळीत सांगता येईल.
छत्रपती संभाजी महाराज की.
चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शकांनी विकी कौशल आणि अक्षय खन्ना सारख्या तगड्या कलाकारांना मुख्य भूमिका देत अर्धा डाव चित्रपटाच्या टीमने आधीच जिंकलाय. विकीने छत्रपती संभाजी महाराजांची तर अक्षय खन्नाने औरंगजेबची भूमिका साकारली आहे.
शिवा गया पर अपनी सोच जिंदा छोड़ गया.
या चित्रपटाची कथाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सुरू होते.
दक्खन का सिवा मराठों का छत्रपति इस दुनिया से रुखसत हो चुका है. अब जल्द ही मराठों की जमीन पर भी मुगलों का राज होगा.
दख्खनमध्ये आता मुघलांसमोर कोणाचंही आव्हान नाही असं वाटलं असतानाच मुघलांचा बालेकिल्ला असलेल्या बुरहानपूरवर छत्रपती संभाजी महाराजांनी लूट केल्याची बातमी समोर आली. यासहित औरंगजेबाचा अहंकार गळून पडला.
पूरे खानदान की लाश पर खड़े होकर हमने ये ताज पहना था.
औरंगजेब हा आठ लाखांच्या फौजेसह दख्खनवर चाल करत येतो. तब्बल नऊ वर्ष औरंग्याला छत्रपती संभाजी महाराज चकवा देत झुंजवत होते. गनिमी कावा पद्धतीने छत्रपती संभाजी महाराज औरंग्याच्या फौजेतील टोळांचा खात्मा करतात. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या सावत्र आई सोयराबाई, ज्याची भूमिका साकारली आहे दिव्या दत्ताने, त्यांची भूमिका त्यांच्यासाठी अडचणीच्या ठरतात. छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी म्हणजेच येसुबाई, ज्याची भूमिका साकारली आहे रश्मिका मंदानाने, तर दोन्ही बंधू कोणाला कसलीही पूर्वकल्पना न देता छत्रपती संभाजी महाराजांवर नाराज होऊन औरंगजेबशी हात मिळवणी करतात. औरंगजेब विरुद्ध विद्रोह करणारा त्यांचा मुलगा अकबर छत्रपती संभाजी महाराजांना शरण गेल्याची चीडही औरंगजेबच्या मनात असतानाच येसुबाईंचे दोन्ही भाऊ औरंगजेबला एक महत्त्वाची माहिती देतात.
छत्रपती संभाजी महाराज केवळ एकशे पन्नास सैनिकांच्या तुकडीसहित संगमेश्वरच्या वास्तव्यास असल्याचं औरंगजेबला कळतं. औरंगजेबच्या सैन्याची एक मोठी तुकडी संगमेश्वर हल्ला करून छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश या दोघांना ताब्यात घेऊन औरंगजेब समोर हजर करतात.
हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना.
यापुढील करतात यापुढील गोष्ट फारच भावनिक आणि छत्रपती संभाजी महाराजांचा कशा प्रकारे छळ झाला हे दर्शवणारी आहे. चित्रपटाच्या इंटरवलची गोष्ट पाहताना डोळे पाणावल्याशिवाय राहत नाही. छावा यशस्वी होण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या ठरू शकतात असं सांगितलं जातंय. पहिली गोष्ट म्हणजे विकी कौशल. अक्षय खन्ना आणि रश्मिका मंदाना यांनी एवढ्या उत्तमरित्या पात्र साकारली आहेत की प्रेक्षक या कथेच्या प्रेमात पडतात. छावा यशस्वी होण्यामागील दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे सर्वसामान्यांना छत्रपतींच्या घराण्याच्या कथेबद्दल असलेली आत्मीयता. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या अनेक गोष्टी देशातील वेगवेगळ्या राज्यांमधील लोकांना ठाऊक आहेत. मात्र त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज जे आहेत त्यांच्या कार्याबद्दल, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर नेमकं काय घडलं हे मोठ्या पडद्यावर पाहणं अनेकांसाठी धक्कादायक आणि रंजक असेल.
मौत के घुंघरू पहन के नाचते हम और हम.
खास करून बिगर मराठी प्रेक्षकांना याबद्दल अधिक उत्सुकता असेल, कारण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास अशा प्रकारे पहिल्यांदाच मोठ्या पडद्यावर हिंदीत इतक्या भव्य दिव्य स्वरूपात साकारण्यात येणार आहे. छावा या चित्रपटासाठी विकी कौशलने बरीच मेहनत केल्याचं दिसून आलंय. अनेक प्रसंग ॲक्शन सीन म्हणून अगदी उत्तमरित्या साकारण्यात आल्यात. चित्रपटाच्या संपूर्ण टीमला यात यश आलंय. ए आर रेहमानचं संगीत असून चित्रपटाचे सेट्सही आकर्षक आहेत. त्याचबरोबर स्पेशल इफेक्ट्स अधिक परिणामकारकरित्या वापरता आलेत असं अनेकदा वाटतं. काही मोजके उत्तम संवाद चित्रपटामध्ये आहेत. एवढी जबरदस्त कथा हाताशी असताना संवादांवर अजून काम करणं गरजेचं होतं असं अनेकदा वाटून येतं. तर अभिनय आणि कथानकाच्या जोरावर हा चित्रपट यशस्वी ठरेल यात काही शंकाच नाही. तर या दोन गोष्टींसाठी नक्कीच हा चित्रपट पाहता येईल. अगदी या चित्रपटाची अवस्था पानिपत सारखी होणार नाही एवढं तरी निश्चित.
उसका कोई क्या बिगाड़ लेगा?
तर आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच नवनवीन विषयांसोबत. तोपर्यंत पाहायला विसरू नका news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
छत्रपती संभाजी महाराज की.